बदलापूर अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिर्जेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने मिर्जेत महाराणा प्रताप चौकात निदर्शने करण्यात आली यावेळी सदर घटनेचा निषेध करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महिला आणि बालकांना सुरक्षा देण्यात यावी आणि आरोपीच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आंदोलकांनी मागणी केली यावेळी आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि डी पी डी सीचे सदस्य पोपटराव कांबळे आर पी आय युवा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेत पद्म कांबळे महिला जिल्हाध्यक्षा छायाताई सर्वदे संतोष पाटील अविनाश कांबळे योगेंद्र कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्या समवेत पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते आहे आणि त्या जा अत्याचाराला कुठंतर वाचा बसवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आठवले गटाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे मी, मी सरकारला एवढीच विनंती करतो की फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर नवीन कायदा काय तर अंमलबजावणी करून या असल्या लोकांना चाप बसवण्यासाठी भाषेची शिक्षा कायद्यात बसली पाहिजे आणि मी एवढं सरकारला सांगतो की कुठं तर थांबलं पाहिजे ना या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी बापू बिरू वाटेवगावकर हो तयार होईल हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि हे पुढं आरोपींना पाशी शिक्षा होण्याबाबत आमचं आणि सरकारकडं विनंती करतो भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे महिलांवर अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो आज बदलापूरसारख्या ठिकाणी चार वर्षीच्या लहान बालकावर महिलेवर ज्या नराधर्माने अत्याचार केला लैंगिक अत्याचार केला त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे अशा घटना फुले शाहू आंबेडकर माता सावित्री जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा आवश्यक आहे आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्र्यांनी एसआयटी टी चौकशीमार्फत आरो त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत पण आमची मागणी आहे की त्या नराधर्माला प्रथमता फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत समाजानेही कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की या घटना कुठेतरी यांना विठीस आणून रोखणं गेलं पाहिजे त्याच्यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलावीत